हरे कृष्णा. माझे गुरुमाऊली अजित मळंबुवा जेव्हा 1 की 2 वर्ष, 2-3 वर्ष झाली होती, शिकायला गेलो होतो, शिकते वेळी, आणि तेव्हा ही मला गवळण दिली आहे बुवानी. सादर करतो या ठिकाणी. हरे कृष्णा जाऊ दे काना मथुरे बाजारी, हरे कृष्णा जाऊ दे काना मथुरे बाजारी, हरे कृष्णा जाऊ दे काना मथुरे बाजारी. जाऊ दे बाजारी, हरे कृष्णा
जाऊ दे.
गोकुळच्या मी गवळणी, गोकुळच्या मी गवळणी, गोकुळच्या मी गवळणी, गोकुळच्या मी गवळणी. घेऊन जातो ताक दही दूध लोणी, घेऊन जातो ताक दही दूध लोणी. धरू नको रे वाटडुनी, धरू नको रे वाटडुनी, करू नको बळजोरी. हरे कृष्णा.
जाऊ दे.
चढून घड घाट, चढून घड घाट, तुडविता लोई कठीण वाट, तुडविता लोई कठीण वाट. काढून घेऊ नको उचे तू माठ, काढून घेऊ नको आमची तू माट, करू नको शिरटोपी. हरे कृष्णा
जाऊ दे कान्हा.
जाऊ दे बाजारी रे कान्हा, जाऊ दे बाजारी रे, जाऊ दे बाजारी. हरे कृष्णा
जाऊ दे कान्हा.
खट्याळ काना तू खोड कर भारी, खट्याळ काना तू खोड कर भारी. मस्करी आता पुरे झाली गिरिधारी, मस्करी आता पुरे झाली गिरिधारी. शरण आल्या साऱ्या गोकुळच्या नारी, शरण आल्या साऱ्या गोकुळच्या नारी, श्रीधर सोड आता जाऊ घरी. हरे कृष्णा
जाऊ दे
या ठिकाणी सांगता करतो. वेडीवाकडी सेवा या ठिकाणी सादर केली आहे. काही माझ्या मुखातून वेडावाकडा शब्द आला असेल, चूक भूल द्यावी घ्यावी. जे चांगलं आहे ते या ठिकाणी ठेवून जातोय, जे वाईट आहे ते माझ्यासोबत घेऊन जातोय. साऊंडवाले सुंदर प्रकारे साऊंड, उत्तरोत्तर अशी तुमची प्रगती होत राहू दे अशी त्या भगवंताच्या चरणी प्रार्थना करतोय. गुराव साहेब, तुमचा आशीर्वाद हाच परमेश्वराचा आशीर्वाद आहे, कारण या मंदिराचे तुम्ही पुजारी आहात आणि साक्षात देवाजवळ तुम्ही जाऊन पूजा करताय, त्यांच्याबरोबर बोलण्याचा तुमचा सहवास असतो परमेश्वराचा आणि तुमचा. आणखी भाग्य काय आहे, तुमचा आशीर्वाद हाच आमच्यासाठी पुरेसा आहे. या ठिकाणी रजा घेतोय आपली बुवा.
तिकडे जोरात हयच थांबूया. जे काय असेल आईबाप रसिक जणांसाठी होतं. माझ्या मनात काय नसतं कधी, फक्त जे आहे वाडेकर तो शोधायचं आपण. भेटलाय ना? काय आहे चुकीचं आहे? हा, नाभी कपाळे की काय आहे ते ऐका पहिलं. ते कपाळावर नको ऐकू. असं. परत ऐकताच आता पहिले बस का माका दाखवाच पहिला. गोविंद बोलो हरी गोपाळे बोलो, गोविंद बोलो हरी गोपाळे बोलो. ए गोविंद बोलो हरी गोपाळे बोलो, गोविंद बोलो हरी गोपाळे बोलो. काय वाडेकर?
नाभी कपाळी.
ऐकलात गुरु साहेब? तुम्ही काही सुधारतो तेवढं मी देणेकरी नाही, पण नाभी कपाळ यांना लक्षात घ्या. ह्या माणसानं काय केलं, आज बारीची गुरु वाट लावला कपाळावर कपाळावर म्हणून. मी काय बोललो, रवळनाथाला स्मरून सांगतोय की मी नाभी कपाळीच बोललो, कारण त्या रावणाचं मरण हे नाभी कपाळीच होतं. आणि मला तुमच्यासारख्या चांगल्या एका माणसाने, गृहस्थाने सांगितलं, ज्ञानी माणसाने, आणि म्हणूनच मी सांगलं कुठल्या तरी गोष्टी मी कशा तरी काहीतरी थूक लावून जाणारा बुवा नाही. समजला रत्नागिरीचा रत्न काय का? हा, देवगडचं नाव खाली होऊ देणार नाही, लक्षात ठेवा. हा. गोविंद बोलो हरी गोपाळे बोलो, ए गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो, बोलो हरी गोपाळ, गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो, गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो, ए गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो, गोविंद बोलो हरी गोपाळ बोलो.
पुंडलिकावरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ, आई कालिकाई श्रीराम समर्थ, श्रीदेव रवळनाथ, आई महालक्ष्मी हर हर महादेव, मंगलमूर्ती.
माते. माते. मोरया.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. ओम शांती शांती शांती. या ठिकाणी माझ्या वाडेकर दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा माऊली. सलाम करतोय तुमच्या युट्यूब चॅनलला. आता बिंदास टाका. आता माझी विद्वत्ता काही जगाच्या पाठीवर जाऊन दे.